शिवतुतारी संचलित संवाद नात्यांचा कविता.com या काव्य समूहाचा आजचा दुसरा वर्धापन दिन आणि त्याचे अध्यक्ष माझे मित्र स्नेही कविवर्य अरुण म्हात्रे, या संमेलनाचे उद्घाटक माझे दुसरे कवी मित्र साहेबराव ठाणगे, ज्यांना आपण रंगमंचावर प्रत्यक्ष कविता म्हणजे काय ह्याचा अनुभव घेतो, ते आमचे मित्र कवी प्रशांत मोरे, या साहित्य मंदिराचे शिल्पकार आणि याच गेल्या महिन्यामध्ये ठाणे मुक्कामी माझ्या हस्ते ज्यांना पुस्तक मित्र हा सन्मान बहाल करण्यात आला ते सुभाष कुलकर्णी, या कविता.कॉमचे संस्थापक अध्यक्ष सर्वेसर्वा शिवव्याख्याते रवींद्र पाटील आणि माझ्यासमोर साहित्य मंदिरात बसलेले सर्व कविभक्तगण लोक हो, रसिक हो, मला हा अभूतपूर्व सोहळा असा वाटतो की साधारण शहरामध्ये अगदी मुंबई पुण्यामध्ये गेलं तर एवढी माणसं कवितेसाठी वेडी होणारी कुठे मी पाहिलेली नाही. ती नवी मुंबईमध्ये या साहित्य मंदिराचं काहीतरी एक विशेष आहे आणि इथल्या मातीचा काहीतरी लौकिक गुण आहे की ज्या मातीमधून अशी कवितेची रोपटी उगवलेली आहे. आणि आज गंमत अशी आहे की जवळजवळ 3 पिढ्या इथे कवींच्या उपस्थित आहेत. म्हणजे अरुण, मी काय, साहेबराव, अशोक गुप्ते समोर बसलेले आहेत, हे सगळे आम्ही जुन्या पिढीचे लोक. त्यानंतर आमच्यानंतर जे नावाजलेले कवी आले ते सतीश सोळांकुरकर, प्रशांत मोरे आहेत, हे सगळे जण आहेत. आणि त्यानंतर जी तिसरी पिढी जसे महेंद्र कोंडे, जितेंद्र लाड आहे, वैभव वराडी आहे, प्रथमेश आहे आमचा, यामिनी आहे, हे सगळी एका तिन्हीच्या तिन्ही पिढ्या एकत्र कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आणि कविता मातेला नमन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत असं मला वाटतं. कारण माझं एकच म्हणणं आहे की कविता नसती तर आपण सगळेजण इकडे एकत्रच नसतो. कविता आहे म्हणून कवी आहे, कवी आहे म्हणून कविता नाही आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
एक कुठून तरी या अवकाशातून एक शब्द तुमच्या हातात येतो, तो तुमच्या मुखात येतो, तो तुमच्या रक्तात जातो, त्या रक्तातून आवाहन होतं आणि शब्द तुमच्या वाचेमधून बाहेर पडतो. ही जे गारूड आहे, हे जे मंथर आहे, हा जो चमत्कार आहे, हा भल्या भल्यांना लाभलेला नाही. आणि ही जी निर्मिती आहे, कारण मला आठवतं मी BA ला असताना अभिनव काव्य प्रकाश नावाचं एक पुस्तक होतं प्राध्यापक राजश्री जोगांचं. त्या पुस्तकातलं पहिलं वाक्य होतं, प्रतिभा ही वेडाची बहीण आहे. प्रतिभा ही वेडाची बहीण आहे. आणि म्हणून वेड लागलेली माणसंच कविता करतात आणि शहाण्यांना सुधरवतात. हे तुमच्या लक्षात आहे. कारण कुठल्याही जन्मापासून मरेपर्यंत कवितेने तुमची साथ सोडलेली नाहीये. तुम्ही जन्माला आल्यानंतर आईच्या कुशीमध्ये अंगाई ऐकता, तिथे भूमितीचा त्रिकोणाच्या तीन कोणांची बेरीज 180 असते, झोप बाळा झोप अशी आई म्हणत नाही. तिथे अंगाईच असते, तिथे नाद असतो, तिथे स्वर असतो, तिथे लय असते. आणि ती लय आईच्या मांडीवर आपल्याला आधीपासून सापडलेली असते. नंतर तुमचे जाणते होतात, जाणते झाल्यानंतर दोनाचे चार हात होतात, त्यावेळी सुद्धा मंगलाष्टकच म्हणावे लागतात, ती पण कविताच असते, तिथे जी. ए. कुलकर्णींची कथा चालत नाही. आणि ज्यावेळी चार उभ्यांवर एक आडवा जातो त्यावेळी तुकारामाचा अभंग लागतो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत कवितेने झपाटलेलं आपलं आयुष्य असतं. ती कविता आपल्या आजूबाजूला असते, पण डोळे असून आपल्याला दिसत नाही. ते कवी भाग्यवान ज्यांची कागदावरची कविता त्यांच्याशी बोलते, ती हितगुज करते, ते ऐकलं जातं, ती कविता तुमच्याशी बोलत असते. आणि त्यामुळे कवितेचं गारूड जे आहे, मला नेहमी असं वाटतं की आपल्याला सगळ्यांना हायस्कूलमध्ये आणि शाळेमध्ये जे शिकवलंय ना ते फार अर्धवट शिकवलेलं आहे. अर्धवट या अर्थी की कवितेचा अर्थ कळला की कविता कळते असं नाही. कवितेला किंबहुना अर्थ नसतोच, अनेकार्थ असतो आणि म्हणून तो निरर्थ असतो.
तर्क असलं त्याला विचार म्हणतात. तार्किक गोष्टीमध्ये विचार असतात, अतार्किक गोष्टी दैवी असतात, पण कवी शोधत असतो ते तर्कातीत असलेल्या गोष्टी. तर्काच्या पलीकडे काय असू शकतं ही सृष्टी त्या कवीला दिसते. आणि म्हणून त्या कवीला जे अलौकिक दिसतं तो लौकिकात आणतो आणि त्याचा समूह होतो, त्याला कविता.com म्हणतात. हे लक्षात घ्या. हे कुणीतरी बांधलेलं नाही आहे. तुम्ही चार जण इकडून या, चार जण तिकडून या, स्वयंपूर्ण आहे ते, स्वयंपूर्ण आहे. भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. ज्ञानेशांचं एक चरण आहे की भूमी किती मृदा का म्हणतात? भूमीला मृदा म्हणतात कारण मृदा म्हणजे मृदू. ती किती मुलायम आहे, किती मार्दवी आहे, किती मृदू आहे, हे माती कोणाकडून कळते? तर त्यातून आलेल्या रोपाच्या दोन इवल्याशा पानामधून. भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. आणि हे ज्याला भूमीचं मार्दव म्हणतात ते भूमीचं मार्दव ज्यांना कळतं तो कवी होतो. त्याच्या मागे कवी लावावं लागतच नाही, लोकच म्हणतात हा कवी आहे. फेसबुकवर लिहितो ना आपण कवी अमुक तमुक, नका रे बाबा असं कधी लिहू नका. लोकांना म्हणू दे तुम्ही कवी आहात, आपण नाही म्हणायचं आपण कवी आहोत, बरोबर की नाही? तर असं, कारण तुम्ही नेहमी शब्दांशी नम्र असले पाहिजे. नम्र असल्याशिवाय शब्द तुमच्या ओंजळीत पण येणार नाहीत, अजिबात येणार नाही. कारण अवकाशाचा गुण अवकाशाला परत देणं म्हणजे कवितेची निर्मिती आहे. त्यामुळे अशा या सगळ्या समूहामध्ये असा हा तिसऱ्या पिढीतला एक समूह म्हणजे बापट, पाडगावकर आणि करंदीकर यांना मी ब्रह्मा विष्णू महेश म्हणतो कवितेतले. यांनी कविता रसिकांपर्यंत पोहोचवली. त्यांची कविता श्रेष्ठ की कनिष्ठ, ती मोलाची की न मोलाची, हे सगळं समीक्षक नावाच्या बावळटांची काम आहे. पण रसिकांपर्यंत, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचं काम या तिघांनी जेवढं कष्टाने केलं, जेवढं प्रामाणिकपणे केलं, उद्या महाराष्ट्राच्या अभिरुचीच्या इतिहासात या तिघांची नावं जरूर असणार आहेत. आणि त्यानंतर मग बरेच प्रयत्न झाले आणि मग कवितांच्या गावा जावे नावाचं आमचं जे 4 जणांचं मंडळ होतं, म्हणजे 3 अ आणि 1 क, अशोक, अशोक, अरुण आणि किशोर कदम हे चार जण एकत्र आले आणि त्या चार जणांनी, तुम्हाला पुन्हा सांगतो काय यशस्वी झाला कवितांच्या गावा जावे, याचं कारण कुठल्याही प्रकारचं संहिता नव्हती. संहितेला मराठीत स्क्रिप्ट असं म्हणतात. स्क्रिप्ट नव्हती, कुणी कुणानंतर बोलायचं माहिती नाही, काय बोलायचं माहिती नाही. उत्स्फूर्तपणे जसं नारळीचं झाड दिमाखाने वर जातं, जसं आंब्याचं झाड दिमाखाने खाली वाकतं, तसं प्रत्येक जण प्रत्येक आपली कविता नीट आम्ही म्हणणार, बास, बाकी आम्हाला काय माहिती नाही. आणि एकमेकांना दाद जोपर्यंत तुम्ही रंगमंचावर देत नाही ना तोपर्यंत रसिक पण देणार नाही, लक्षात ठेवा. आणि हे मी कविता.कॉमला वारंवार सांगतोय की तुम्ही किती वेळा ऐकल्यात अरुणची कविता, मी शेकडो वेळा ऐकली. आमची एकमेकांना पाठ असायची कविता. एक अशोक नायगावकर सोडला तर त्याला कोणाचीच पाठ नसायची. तर अशा आम्ही एकमेकांना दाद देत असायचो फार. मध्ये मध्ये मग साहेबराव पण यायचे, कधी तिकडून लासलगावचा प्रकाश होळकर यायचा, कुठून तरी मालवणमधून महेश केळुसकर यायचा. ह्या सगळ्यांना आम्ही असं घेतलं. आणि प्रत्येकाला काय असतं माहिती आहे, प्रत्येक कवीने स्वतःची शाकारणी स्वतःच करावी लागते, ग्रुप करत नाही. ग्रुपमध्ये सगळे घोडे 12 टक्के, लक्षात ठेवा. आणि म्हणून स्वतःची शाकारणी करणारे कवी हे आल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल, आम्ही एकमेकांना वाहवा करायचो म्हणून तर पुढे मग रसिकाने कळलं की ह्यांच्यामध्ये काहीतरी आहे. आणि मध्ये मध्ये बोलून सांगावं लागतं रसिकांना. रसिक हे समीक्षक आहेत इतके चाणाक्ष नसतात किंवा समीक्षक हे रसिकांनी इतके मोठे नसतात, आणि त्यामुळे मध्ये काय आहे सांगावं लागतं. ज्यावेळी मी 2च मिनटं घेतो तुमची, कारण मला सुद्धा मिनटं दिलेली आहेत. हां, म्हणजे माझं जितेंद्र लाडने सांगितलं की तुम्ही सॅलॅडसारखं वागू नका, तुम्हाला पण मिनटं दिलेली आहेत, 2च मिनटं घेतो. की काय माहीत आहे, कवितेच्या पलीकडे काय गोष्ट असते ना, ही सुद्धा कवीला कळली पाहिजे. आता उदाहरणार्थ ज्ञानेश्वरांची एक ओवी आहे किंवा एक अभंग आहे की इवलेसे रूप लाविले दारी, तयाचा बेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळी अशी आला. आता काही जण मोगरा फुलला इथपासून गाणं असल्यामुळे त्यांना वाटतं हीच सुरुवात आहे, की नाही, झाड असल्याशिवाय मोगरा येणार नाही ना, म्हणून इवलेसे रूप लावेले दारी अशी सुरुवात आहे त्या अभंगाची. हां, पण ही कविता मला कविते निर्मितीची वाटते.
प्रत्येकाच्या मनात फुले वेचिता बहरू कळी अशी आला. एक भावना अशी होते ना, तर दुसऱ्या उमलतात. आणि तो जो बहर आहे तो सगळा बहर आहे. मनाची एक गुंती गुंफी याला शेला. मनात असलेला गुंता त्याचा गुंफणारा शेला करणं हे तर कवीचा धर्म आहे हो. असं काय करता? गुंता खूप असतात. वेदनेतून संवेदना निर्माण होते, संवेदनेतून भावना निर्माण होते आणि भावनेला कल्पनेचे रंग चढले की ह्या चार वेदातून कवितेचा वेदांत जन्माला येतो. लक्षात घ्या, शल्य असल्याशिवाय कौशल्य शक्य नाही. आणि त्यामुळे हे जे शल्य आहे, स्वतःचं शल्य स्वतःला हुडकायला पाहिजे. मी नेहमी असं म्हणतो, एरे घना एरे घना न्हाऊ घाल माझ्या मना, हे पावसाचं गाणं नाहीच आहे. जरा नीट बघा, स्वतःच्या कवितेकडे सुद्धा निरागस जन्मलेल्या बाळासारखं बघता आलं पाहिजे आपल्याला. तुमच्या असं लक्षात येईल, ते बोलतं तुमच्याशी. एरे घना एरे घना न्हाऊ घाल माझ्या मना, फुले माझी अळूमाळू वारा वगे चुरगळू, नको नको म्हणताना गंध गेला रानावाना. एवढीच कविता आहे पुस्तकात. गाणं पुढचं केलं त्याची वेगळी कथा आहे, नंतर मला बोलावल्यावर सांगेन. पण ह्या चार ओळी आहेत ना, हे सुद्धा कविता निर्मितीची आहेत. फुले माझी अळूअळू म्हणजे मनामध्ये ज्या भावना आहेत त्या अळूमाळू आहेत, नाजूक आहेत, मुलायम आहेत, मृदू आहेत. वारा बघे चुरगळू, वारा म्हणजे वास्तव, बाहेरचं सामाजिक वास्तव तुमच्या मनातल्या कळ्या चुरगळायला बसलेला आहे, पण नको नको म्हणताना गंध गेला रानावाना. निर्मिती झाली कवितेची. लक्षात ठेवा, हे सगळी कवितेची निर्मितीची गाणी आहेत, तुमच्या असं लक्षात येईल. ही ज्यावेळी दृष्टी तुम्हाला येईल त्यावेळी दृष्ट लागण्याजोग्या कविता निर्माण होतील तुमच्याकडे. आणि हे कविता.com नावाचं हा जो समूह आहे, मला आनंद ह्याचाच आहे की ज्यावेळी ह्या आपल्या वनवासी शाळा सुरू केल्या, अनुताई वाघ, अनुताई वाघांचं वाक्य फार सुंदर आहे. आप्पा ठाकूर तिथे बसलेले आहेत आमच्या पिढीचे, त्यांना माहिती आहे. अनुताई वाघ म्हणाल्या होत्या, जर शाळेमध्ये बालकं येत नसतील तर बालकांच्या अंगणात शाळा न्या. जर रसिक कवितेकडे येत नसतील ते कवींनी रसिकांच्या अंगणात जाऊन ऐकवा.
हा तो संदेश आहे. आणि हे करण्याचं कार्य कविता.com करत आहे. आणि त्यामुळे त्या आनंद काय माहीत आहे, आनंदाचा गुणाकार होतो आणि एखादा आपल्याकडे लाडू असेल तर वजाबाकी होते. आनंदाचा गुणाकार करण्याचा हा समारंभ आहे. त्यामुळे मी गुणिले साहेबराव, गुणिले अरुण, गुणिले प्रशांत आणि गुणिले पुढची सगळी पिढी, याचा गुणाकार किती मोठा होऊ शकतो हे गणित तुम्ही लक्षात घ्या. एकदा गणित समजलं तर त्या पलीकडचं अगणित समजायला लागतं आणि हे तुम्हाला कळेल त्यावेळी कविता.com म्हणजे काय हे तुम्हाला कळेल. आणि त्याचं याची देही याची डोळा हे सगळं संपन्न झालेलं हे मला बघायचं आहे. हे सगळे कवी उद्या महाराष्ट्रामध्ये पालाण घालतील आणि त्यानंतर ते इथे बसतील, आम्ही जिथे बसलो तिथे, आणि समोर पुढची पिढी असेल. हा सोहळा पाहण्यासाठी मी जिवंत असावा अशी प्रार्थना करतो.
धन्यवाद.